घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस एप्रिलच्या भागामध्ये जानकी ऐश्वर्याचाच डाव ऐश्वर्यावरती उलटवणार आहे. या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याची साडी नेसून तिच्याच पद्धतीने सगळा ट्रॅप रचत तिचा सगळा आता कच्चा चिठ्ठा बाहेर काढत जानकीने धमाका केलाय. नक्की काय केलंय, ऐश्वर्याचं आता सगळं सत्य कसं समोर आलंय, सयाजीराव या सगळ्यामध्ये बॉस आहेत हे सुद्धा कसं समजलंय पाहूया. सव्वीस एप्रिलच्या भागामध्ये इकडे आता शर्वरीला फोन आलेला असतो सुमित्राचा. सुमित्रा म्हणते, काय गं, ठीक आहे ना सगळं, आणि मालतीताई ठीक आहेत ना? यावरती शर्वरी म्हणते, गेल्या आहेत देवळात. आणि सततची त्यांची आपली कटकट, म्हणजे आता नवीन पद्धत बदललेली आहे की आता मला नाही त्या काही बोलत, काही जे काही बोलायचं असेल ना ते देवाच्या इथे जाऊन आता बोलणार, जेणेकरून आम्हाला ऐकायला येईल आणि आम्हाला त्रास होईल. यावरती सुमित्रा सांगते, हे बघ, तू लक्ष देऊ नकोस, कसं आहे ना, त्यांना वाटणं साहजिकच आहे, त्यांच्या मुलाच्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडल्यात त्याच्यामुळे त्यांना वाईट वाटणं साहजिक आहे, तू या सगळ्यामध्ये लक्ष नको देऊ, जेवढं त्यांना समजून घेता येईल तेवढं समजून घे, असं म्हणत सुमित्रा आता तिला समजावून सांगत असते. शर्वरी म्हणते, हो मी समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण त्यांनीसुद्धा स्वतः समजून घेतलं पाहिजे ना. यावरती सुमित्रा म्हणते, मी म्हटलं ना तुला, तू नको लक्ष देऊस म्हणून. असं म्हटल्यावरती इकडे शर्वरी म्हणते, हो मी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न नक्कीच करते आहे. तोपर्यंत इकडे आता जानकी येते आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, अगं शरूचा फोन आला होता, शरू या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ आहे. मी तिला म्हटलं की तू समजून घे सासूबाईंना, तुमच्या स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, आणि ना तिला सांगितलंय की या सगळ्यामध्ये डॉक्टरांवरती भरोसा ठेव, सगळं काही ठीक होईल. काय गं जानकी, ठीक होईल ना सगळं? म्हणजे आता या दोघांवरती डॉक्टर उपचार करतील ना? पण जानकी तिच्याच ट्रॉमामध्ये असते, तिच्या डोक्यात काहीतरी वेगळे विचार चालू असतात आणि त्यामुळे इकडे आता सुमित्रा काय म्हणते तिला लक्षात येत नसतं. सुमित्रा म्हणते, काय गं जानकी, सांग ना, म्हणजे होईल ना सगळं ठीक? जानकी म्हणते, हो आई, तुम्ही काळजी करू नका. यावर सुमित्रा म्हणते, काय गं, तू टेन्शनमध्ये दिसतेस, काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सु जानकीला आठवतं की प्रॉब्लेम हा आता शरूमध्ये आहे, तो विक्रांतमध्ये नाही आहे हे डॉक्टरांनी सांगितलेलं तिला आठवतं. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, पण नशीब आपल्या शरूमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये जर का शरूमध्ये काही प्रॉब्लेम असताना तर त्यांनी तिचं जगणं नको केलं असतं. काय गं जानकी, बोल ना तू. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, हो आई, तुम्ही नका चिंता करू. आणि तिला आता विक्रांतचं बोलणं आठवतं. विक्रांतने जे काही तिला सांगितलेलं असतं की जानकी वहिनी, या सगळ्यामध्ये तुम्ही कुणाला काहीही सांगू नका, आणि तेच तिला आठवतं आणि ती म्हणते, हो आई, तुमचं म्हणणं बरोबर आहे. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता विक्रांतने सांगितलेलं असतं सांगू नको म्हणून ती कुणाला काही सांगत नाही आणि आता तो विषय तिकडेच सोडून देते. तोपर्यंत इकडे सुमित्रा विचार करते, नाही नाही, जानकीच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू आहे. जानकी या सगळ्यामध्ये आता कसला तरी विचार करते, तिला कसलं टेन्शन आहे का?
इकडे तोपर्यंत सगुणा आणि गुलाब हे दोघंजणं आता कपडे सगळे गोळा करून इस्त्रीला द्यायला निघालेले असतात. धुतलेले कपडे इस्त्रीला देण्यासाठी एका आता गाठोड्यात बांधण्यात आलेले असतात आणि त्याच वेळेला इकडे आता गुलाब म्हणते, काय हो, तुम्हाला मला विश्वासात घेऊन या सगळ्यामध्ये सांगावंसं वाटलंच नाही का की नक्की काय प्लॅनिंग आहे ते? यावर तो म्हणतो, अगं खरंच गडबड झाली खूप आणि त्यामुळे जानकी वहिनींनी जसं जसं सांगितलं तसं तसं सगळं मी करत गेलो. असं म्हटल्यावरती यावरती सगुणा सांगते, पण खरंच त्या ऐश्वर्याच्या ना मानगुटीवरती भूतच बसायला पाहिजे. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो गुलाब की हे बघ, भूतबीत काय नसतं, पण खरंच जर का मी भूत झालो असतो ना तर मी त्या ऐश्वर्याच्या मानगुटीवरती नाही तर तुझ्याच मानगुटीवरती येऊन बसलो असतो. असं म्हणत दोघंजणं आता हसायला लागतात आणि आता त्याच वेळेला दोघांच्या गप्पांमध्ये ते गाठोडं उघडं राहतं आणि त्या गाठोडं उघडं राहिल्यावरती त्याच्यामधली जानकीची जी काही साडी असते ती साडी आता ऐश्वर्या काढून घेते आणि जानकीला या सगळ्यामध्ये ट्रॅप करण्याचा ती प्रयत्न करणार असते. हे सगळं चालू असताना मग आता जानकीची साडी नेसून ऐश्वर्या सौमित्रच्या खोलीत येते. इकडे आता सारंगला तिने लाईट्स ऑफ करण्यासाठी पाठवलेल्या असतात आणि सारंगने लाईट्स ऑफ केल्यावरती सौमित्राला जाग येते. जाग आल्यावरती मग आता सौमित्र उठतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या जानकीची साडी नेसून बाहेर आलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या साडी नेसून येते आणि त्यावेळेला सौमित्र तिच्याकडे पाहतो आणि त्यावरती आता इकडे तो म्हणतो, जानकी वहिनी तू इकडे? त्यावरती जानकी सांगते, हो, ही ह्यांनी चिठ्ठी दिली. यावरती सौमित्र म्हणतो, तू अशी लपत छपत का आलीस? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, म्हणजेच ऐश्वर्या सांगायला लागते, कसं आहे त्या ऐश्वर्याचं सगळीकडे लक्ष असतं ना आणि त्याचमुळे त्यामुळेच मला आता या सगळ्यामध्ये हा वेश करायला लागला. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, दादा मी का चिठ्ठी दिले? यावरती जानकी सांगते, तुम्ही वाचा ती चिठ्ठी. असं म्हटल्यावरती प्लॅनमध्ये थोडासा बदल केलाय त्यांनी. मग आता जानकी निघून जाते आणि इकडे आता सौमित्र ती चिठ्ठी वाचतो. प्लॅनमध्ये थोडा बदल आहे, हायवेकडे जाणाऱ्या रस्त्यावरती भेट, बाकी सगळं तसंच राहील. आता हे लिहिल्यावरती इकडे आता सौमित्र ती चिठ्ठी वाचत असताना तोपर्यंत अवंतिका उठते. अवंतिका म्हणते, काय रे, काय चाललंय सौमी? त्याच्यावरती सौमित्र म्हणतो, काही नाही. त्यावरती अवंतिका म्हणते, कुणाशी बोलत होतास? यावरती सौमित्र म्हणतो, नाही कुणाशी नाही. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, अरे. यावरती सौमित्र म्हणतो, मी स्वतःशीच बोलत होतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, तू स्वतःशीच बाईच्या आवाजात बोलत होतास का? त्यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणतो, नाही ग, जानकी वहिनी आली होती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका म्हणते, जानकी वहिनी आणि कशासाठी? त्यावरती ती सांगते, काही नाही, दादाचा निरोप घेऊन त्या आल्या होत्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अवंतिका म्हणते, हो का, मला वाटलं लाईट्स ऑफ झाल्यात ना त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्या काही सांगायला आल्या असतील. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिकाला थोडं विचित्र वाटतं की जानकी वहिनी इतक्या अशा ह्याच्यामध्ये आल्या आणि गडबडीत निघून पण गेल्या. पण सौमित्राला कळतं की हा प्लॅन उद्याचा करण्यासाठी जानकी वहिनी हे सांगायला आलेली आहे. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे ऐश्वर्या जानकीची साडी नेसून बाहेर येते आणि आता सौम इकडे सारंगला लाईट्स ऑन करायला सांगते. तोपर्यंत सारंग तिला घाबरतो आणि चा म्हणजे तिला बघतो आणि चांगलाच घाबरतो आणि चांगलाच दचकून म्हणतो, ऐश्वर्या अहो मला तर वाटलं दोन मिनिटासाठी की जानकी वहिनीच माझ्यासमोर उभी आहे. असं म्हणत तो ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता बोलायला लागतो. तोपर्यंत ऐश्वर्या म्हणते, फसलात ना तुम्ही सारंग, मला तुम्हाला तेच सांगायचं आहे. आज तर माझा प्लॅन होता. यावरती सारंग म्हणतो, काय तुमचा प्लॅन मला काहीच कळत नाही आहे. म्हणजे आता तुम्ही या सगळ्यामध्ये मला सांगताय की लाईट्स ऑफ काय करा आणि तोपर्यंत काय सगळ्या गमती जमती करताय मला कळतच नाही आहे. तितक्यात तिकडे आता आवाज येतो, जानकी बाहेर आलेली असते म्हणून आता ऐश्वर्या आणि सारंग लपतात. त्यावरती जानकीला आवाज येतो कसला तरी आणि या गडबडीमध्ये ऐश्वर्या आणि सारंग ज्या वेळेला लपत असतात आणि त्याच वेळेला इकडे आता ती कुंडी एक असते, ती कुंडी खाली पडते. जानकी ती कुंडी पाहते. कुंडी पाहिल्यावरती मग आता जानकी विचार करते, ही कुंडी कुणी पाहिली पाडली म्हणून ती आता तिकडे जायला निघते. तर तोपर्यंत सारंग तिकडे येतो आणि काही नाही, माझाच धक्का लागला आणि ती कुंडी पडले. यावरती जानकी म्हणते, मग ती उचलते ना मी. यावरती सारंग म्हणतो, नको नको, मी आहे ना, मी उचलतो, तू चल आतमध्ये. असं म्हणत तो गडबडीमध्ये मुद्दामच आता इकडे जानकीला आत घेऊन जातो, कारण ऐश्वर्या खाली लपलेली असते. मग जानकी त्यावेळेला तिला संशय येत नाही, त्यावेळेला तर ती आत निघून जाते. जानकी आत निघून गेल्यावरती इकडे आता ऐश्वर्या पुरतीच गडबडलेली असते आणि ती नंतर आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती सारंग आता खूपच खुश होतो आणि तिच्यासाठी पिझ्झा आणि काय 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 ऑर्डर करून घेऊन येतो. ऐश्वर्या, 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 काय तुमचं डोकं, काय तुमचा प्लॅन, पण मला सांगाल की नाही की साडी नेसून तुम्ही नक्की कोणता प्लॅन केला होतात? मला कसं कळणार की तुम्ही काय प्लॅन केलात ते? ऐश्वर्या म्हणते, इतक्यात तरी तुम्हाला कळायची काही गरज नाही आहे. या प्लॅनचा रिझल्ट जेव्हा येईल ना तेव्हाच तुम्हाला समजेल. सारंग म्हणतो, असं कसं? अहो मला सांगा ना नक्की काय झालंय ते. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, सारंग मी तुम्हाला म्हटलं ना की आत्ता सध्या तुम्हाला काही सांगूच शकणार नाहीये म्हणून मी. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हे काय, मला कसं कळणार हो? तितक्यात आजी येते आणि गुंडीने जर का प्लॅन केलाय ना तर तो प्लॅन चांगलाच झाला असणार आहे, तू काळजी करू नकोस. गुंडीचं डोकं इतकं काही भयंकर चालतं ना की गुंडी या सगळ्यामध्ये आता बरोबर काहीतरी करत असते, तू काळजी करू नकोस, सगळं तुझ्या भल्याचं असणार आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा मी इतकं सांगू शकते की या सगळ्यामध्ये आता सौमित्र आणि सारंग, सौमित्र आणि ऋषिकेश यांच्यामध्ये भांडणं सुरू होतील. सौमित्र आणि ऋषिकेश यांच्यात भांडणं सुरू झाली की ते दोघंजणं वेगळे होतील आणि त्यानंतर सौमित्र आणि अवंतिका हे दोघंजणं आपल्या टीममध्ये येतील. इतकं मी सगळं सांगू शकते. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, पण ते आपल्या टीममध्ये येतील का? यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, का नाही येणार?
सख्ख ते सख्ख असतं, ते तुमचे सख्खे बहीण भावंड आहेत ना, ते तुमच्याकडे येणारच. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आजी म्हणायला लागते, हो तर सख्ख हे सख्याकडे येतच, माझा अनुभव आहे सारंग, आणि तू ऐश्वर्याच्या कोणत्याही प्लॅनवरती डाऊट करू नकोस, असं म्हणत यांची गप्पा टप्पा चालू असतात. आणि नक्की ऐश्वर्या काय करणार असते याची कुणालाच खबरबात नसते. ऐश्वर्या विचार करत असते, करा करा तुम्ही तुम्ही विचार करा की मी काय करणार आहे काय करणार आहे, पण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला असं काही अडकवून टाकेन ना की तुम्हाला कळणार पण नाही की ही ऐश्वर्या काय चीज आहे. तोपर्यंत सौमित्र ठरल्या प्लॅनप्रमाणे आता इकडे संपतला फोन करतो. संपतला फोन करून सौमित्र त्याला सांगतो, हे बघ प्लॅनमध्ये थोडासा बदल झालेला आहे, म्हणजे आता बाजारपेठेमध्ये आपल्याला नाही भेटायचं आहे, तर हायवेवरचा जो कायचा रस्ता आहे ना त्या रस्त्यावरती येऊन आता मला भेटायचं. असं म्हटल्यावरती आता इकडे संपत म्हणतो ठीक आहे. संपतला हे ऑलरेडी माहिती असतं कारण ऐश्वर्याने त्याला सांगितलेलं असतं. मग संपत म्हणतो चला आपला प्लॅन बदललाय, प्लॅन बदललाय म्हणजे ऐशुताईंनीच आपला प्लॅन बदललेला आहे. आता काय करेल माहिती आहे का, तो तिकडे जाईल हायवेवरती, आपला ऋषिकेशला आपल्या मारण्यासाठी बाजारपेठेत जायला पाहिजे. ऋषिकेशला हा प्लॅन माहीत नाही आहे आणि त्यामुळे म्हणून आपण जायचं आहे ते म्हणजे बाजारपेठेच्या दिशेने ऋषिकेशला मारायला. त्याला असं वाटलं पाहिजे की सौमित्रने त्याला मारण्यासाठी माणसं पाठवलेत आणि आता हायवेला तो वाट बघत बसेल आणि इकडे आपण ऋषिकेशला मारायचं आहे आणि त्याच्यावरती डाऊट आणायचा आहे. हा सगळा घाणेरडा प्लॅन करून ऐश्वर्या संपतला आणि त्या माणसांना पाठवते. तोपर्यंत इकडे जानकी चहा ठेवत असते. तितक्यात तिथे सौमित्र येतो आणि सांगितल्याप्रमाणे तो आता तो रुमाल त्या डायनिंग टेबलवरती ठेवत असतो. ज्या इकडे आता ऋषिकेशने सांगितल्याप्रमाणे प्लॅनप्रमाणे सौमित्र रुमाल ठेवून निघणार. तोपर्यंत जानकी म्हणते, थांबा ना सौमित्र भाऊजी, तुम्ही ब्रेकफास्ट करून जा. सौमित्र म्हणतो, नाही वहिनी, आज मला वेळ नाही आहे, आज माझं खूप महत्त्वाचं काम आहे, ते काम होणं जास्त महत्त्वाचं आहे. जानकी म्हणते, महत्त्वाचं काम आणि ते कसलं? याच्यावरती सौमित्र सांगायला लागतो, हो माझं खूप महत्त्वाचं काम आहे, आजचं काम झालं ना तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. जानकीला साधारण अंदाज असतो की आज जो कोणी बॉस आहे त्या बॉसचं सत्य समजणार असतं. त्यामुळे जानकी सांगते, थांबा मी तुम्हाला दही साखर देते, असं म्हणत जानकी सौमित्राला दही साखर देते आणि तुमचं सगळं काम यशस्वी होणार असं म्हणते. सौमित्र दही साखर घेतो आणि त्यानंतर मग आता सौमित्र तिकडे निघून जातो. सौमित्र निघून गेल्यावरती तिकडे ऋषिकेश येतो. ऋषिकेश येतो, टेबलावरचा सौमित्रचा रुमाल तो पाहतो. ज्या वेळेला सौमित्रचा रुमाल पाहतो त्यावेळेला तो समजतो की ही आपल्याला दिलेली हिंट आहे आणि त्यानंतर तो निघत असताना जानकी त्याला सुद्धा दही साखर देते. जानकीला माहिती असतं की या दोघांचा हा प्लॅन आहे म्हणून ऐश्वर्याला ट्रॅप करण्यासाठी किंवा खरा बॉस कोण आहे हे शोधण्यासाठी हे करण्यात आलेलं आहे. मग जानकी सांगायला लागते, का कोणास ठाऊक पण माझ्या मनाला आज हुरहुर लागून लागलेली आहे, सगळं काही ठीक होऊ दे. हे दोघंजण ज्या बॉसला शोधायला गेलेले आहेत तो बॉस व्यवस्थितपणे यांना सापडू दे आणि या दोघांच्या वरती आता कोणतंही संकट नको येऊ दे, असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये आता आप-, आपल्या प्रार्थना करत असते.
या दोघांना जो कोणी जो बॉस आहे ना तो बॉस सापडू दे, असं म्हणत जानकी प्रार्थना करत असते. तोपर्यंत इकडे आता शर्वरी विक्रांतकडे येते. विक्रांत, तुला चहा आणलाय, चहामध्ये काही खाण्यासाठी आणू का? विक्रांत म्हणतो नको, खरंच माझा मूड नाही आहे. त्यावरती शर्वरी म्हणते, हे बघ, तू या सगळ्यामध्ये उगाचच त्रास करून घेऊ नकोस, मी तुझ्यासोबत आहे ना, आपण दोघंजण एक टीम आहोत, काहीही असेल ना तरीसुद्धा ते आपल्यामध्ये असणार आहे. आपण आता या सगळ्या संकटाला सामोरं जायचं आहे आणि या संकटाला सामोरं जात आता आपण दोघंजणं व्यवस्थितपणे फाईट करायचं आहे. तू काळजी करू नकोस, तुझ्या या प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुझी साथ द्यायला तयार आहे, असं म्हणत ती आता विक्रांतला समजवत असते आणि विक्रांतला या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत मी फाईट करेन असं म्हणत असते. तोपर्यंत देवळामधून मालती येते आणि बरं झालं हे सांगितलंच ते, आता इकडे मी तुला सांगणार आहे विक्रांतच्या सोबत फाईट करण्यासाठी तुला काय करायचं आहे. मी एका बाबांना जाऊन भेटलेली आहे आणि त्यांनी जे काही व्रत सांगितलंय ते व्रत तुला करायचं आहे. हे बघ, सकाळी उठल्या उठल्या असं म्हणत ती सुरुवात करते की हे असं व्रत करायचं, ते तसं व्रत करायचं. पण त्याच वेळेला शर्वरी सांगायला लागते, आणि तुम्ही हे परस्पर ठरवून मोकळे झालात का की तुम्ही जे व्रत सांगाल ते व्रत मी करेन म्हणून? यावरती ती सांगायला लागते, मग काय, तू आत्ताच तर विक्रांतला म्हणत होतीस ना की काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत फाईट करायला तयार आहे, मग जर का हे असं बोलत असशील तर या सगळ्यामध्ये आत्ता लगेच पलटलीस की फाईट करायला तयार नाहीयेस म्हणून? यावरती शर्वरी सांगायला लागते, हे बघा, मी त्याला म्हटलं की मी फाईट करायला तुझ्या ह्याच्यामध्ये तयार आहे, पण या अशा फालतूच्या कुरमुड्या बाबांच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. या सगळ्यामध्ये मी फक्त आणि फक्त फाईट करेन ती त्याला डॉक्टरांनी जो काही सल्ला दिलाय ना त्या संदर्भात, कारण मी डॉक्टरांकडे जाईन, त्याच्यासोबत डॉक्टरांना भेटेन, हे सगळं मी करू शकते, तुम्ही सांगितलेली व्रतवैकल्य मी नाही करू शकत. यावरती चिडलेली आता इकडे मालती सांगायला लागते, हे बघ, तू जे काही बोलतेस ना त्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. तुझ्या या डॉक्टरांना मी मुळातच मानतच नाहीये. तुझे हे डॉक्टर आणि हे मला मान्य नाहीये. जर तुला माझी व्रतवैकल्य मान्य नाहीत तर मला तुझे डॉक्टर मान्य नाहीत, असं म्हणत ती आता तिला बोलत असते. त्यावरती दोघींची भांडणं होतात. विक्रांत म्हणतो दोघीजणी शांत बसा. त्याला या सगळ्यामध्ये दोघींच्या भांडणामध्ये मुळातच पडायचं नसतं, पण तरीसुद्धा दोघींची जी काही भांडणं चाललेत त्याला त्याच्यामध्ये आता अजिबात इंटरेस्ट नसतो. इकडे तोपर्यंत इकडे बाजारपेठेमध्ये ऋषिकेश आलेला असतो आणि हायवेवरच्या या सगळ्यामध्ये गेलेला असतो तो म्हणजे सौमित्र. हे सगळं आता दोघं दोन साईडला असतात आणि दोघं एकमेकांची वाट पाहत असतात की इकडे सौमित्र वाट पाहत असतो की दादा कधी येणार, आणि त्याच वेळेला इकडे आता ऋषिकेश वाट पाहत असतो की सौमित्र कधी येणार आहे. जानकीच्या मनामधली हुरहुर काही संपलेलीच नसते. तिला समजतच नसतं की या सगळ्यामध्ये आता नक्की आपल्यासोबत काय होतंय, या दोघंजणं सुखरूप असतील ना, काय झालं असेल, आणि ती देवासमोर दिवा लावते. इकडे दोघंजणं दोन साईडला वाट पाहत असतात आणि त्याचमुळे इकडे आता ऋषिकेशला मागून येऊन संपत टॅप करतो. संपत मागून त्याला हात लावतो. इकडे ऋषिकेश मागे वळून पाहतो. तोपर्यंत जानकी बाहेर येते. सुमित्रा म्हणते, काय का जानकी, तू आज अस्वस्थ आहेस, काही झालंय का? हे बघ, मी ना वालाचं वाल सोलून ठेवलेत, वालाचं बिरडं कर, मी शरूकडे जाऊन येते. पण जानकीचं लक्षच नसतं. सुमित्राला कळतं की काहीतरी आता या सगळ्यामध्ये तिचं बिनसलंय आणि ती म्हणते, अगं काही झालंय का, तू सांग ना, सकाळपासून मी पाहते आहे तुझं लक्ष नाही आहे. यावरती जानकी म्हणते, नाही आई, तसं काही नाही आहे, ठीक आहे मी. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, खरंच ना, काही झालेलं नाही आहे ना? यावरती जानकी सांगते, नाही आई, तुम्ही नका चिंता करू. सुमित्रा तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता संपत येतो आणि काय रे ऋषिकेश, तू आमच्या बॉसला शोधतोयस का, असं म्हणतो. ऋषिकेश म्हणतो, तू बोल, आता इकडे आलाच आहेस तर लवकरात लवकर सांग, कुठे आहे तुझा बॉस, का नाही आला तो इकडे? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हे काय आमचा बॉस काय रिकाम टेकडा आहे का, आमचा बॉक्स बॉस बिझी आहे, बिझी, वकील आहे तो वकील. असं म्हणत तो मुद्दाम आता इकडे ऋषिकेशला अडकवण्याचा, म्हणजे ह्या बोलण्या बोलण्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून ऋषिकेशला वाटावं की तो सौमित्रच आहे आणि सौमित्रच या सगळ्यामध्ये आता नानांना किडनॅप करण्याचा हा सगळा प्रकार करतोय असं ऋषिकेशला वाटावं या कारणासाठी तो हे सगळं करत असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती ऋषिकेश खूपच चिडतो. बोल लवकर, कोण आहे तुझा बॉस आणि नानांना किडनॅप करायला कुणी सांगितलं होतं तुला? लवकरात लवकर त्या बॉसचं नाव सांग, नाहीतर, असं म्हणत ऋषिकेश त्याच्यावरती चिडतो आणि तोपर्यंत तो सांगतो, जा, नाही सांगत, तू काही आमच्या बॉसचं वाकडं करू शकत नाहीयेस, खूप मोठा माणूस आहे, खूप मोठा वकील आहे तो, तू काय करणार त्याला, तू त्याला काय अडकवणार, असं म्हणत इकडे आता तो मही तो मुद्दामच संपत त्याला हिंट देत असतो. तोपर्यंत मागची माणसं येतात आणि ते सांगतात, आमच्या बॉसनीच तुला आता आम्हाला मारायला पाठवलेलं आहे. असं म्हटल्यावरती ते ऋषिकेशवरती लाठ्या काठ्या घेऊन वार करतात. इकडे जानकीला कसला तरी इंट्युशन मिळत असतं आणि जानकी विचार करते, काय आहे हे सगळं, म्हणजे आता सगळे ठीक असेल ना, ऋषिकेश आणि सौमित्र भाऊजी हे दोघं जण ठीक असतील ना? आणि देवाकडे दिवा लावून ती प्रार्थना करते की या दोघांना या सगळ्यामध्ये सुखरूप ठेव, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नको दे, असं म्हणत जानकी देवाकडे प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला इकडे ऋषिकेशवरती ते गुंड हल्ला करत असतात. तोपर्यंत इकडे आता सगुणा येते आणि सगुणा म्हणते, जानकी वहिनी, मी काल धुण्याचे कपडे इकडे काढून ठेवले होते, तर तुम्ही या कपड्यामधून काही साड्या काढल्या होत्यात का? जानकी म्हणते, नाही सगुणा, मी कशाला साड्या काढीन. यावरती सगुणा म्हणते, ही बघा, ही तुमची साडी, ही पूर्णपणे आता मातीने माखलेली आहे, असं कसं झालं? त्यावरती जानकी म्हणते, हो साडी तर माझीच आहे, पण पूर्ण माखले, पूर्ण का माखलेली आहे, मला खरंच काही कळत नाहीये की हे साडीला काय लागलेलं आहे. त्यावरती मग आता सगुणा सांगायला लागते, खरंच काय कळत नाही आहे बघा तरी. मग आता इकडे तितक्यात गुलाब येतो आणि गुलाब म्हणतो, ही बघा कुंडी, कुणीतरी कुंडीच फोडले. त्यावरती मग आता जानकी म्हणते, कुंडी ना, ही कुंडी बहुतेक ना सारंग भाऊजींच्या पायाने फुटलेली आहे. आता दोन्ही गोष्टी एकाच वेळेला तिच्यासमोर आल्यावरती तिला आता या सगळ्यामध्ये खूप मोठा विचार येतो आणि ती विचार करायला लागते, कालच्या दिवसाला ज्या वेळेला सारंग भाऊजी बाहेर होते त्यांच्या पायाने कुंडी पडली, पण त्यांनी मला उचलू पण दिली नाही. इतकंच काय तर या सगळ्यामध्ये त्यांनी आता मला तिकडे जाऊ पण दिलं नाही आणि या साडीला माती लागले. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. तिला या सगळ्याचं कनेक्शन कळतं. इकडे ऋषिकेश सांगत असतो, सगळ्यांना मारून ऋषिकेश आता ते संपतपर्यंत पोहोचतो आणि बोल तुझा कोण आहे बॉस सांगतोस की? यावरती संपत म्हणतो सौमित्र रणदिवे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेशला खूप मोठा धक्काच बसतो. तर इकडे तोपर्यंत जानकी ऐश्वर्याची साडी घेते आणि ती सगुणाला thank you म्हणते. सगुणा म्हणते, या साडीचं काय करणार तुम्ही? आणि इकडे गुलाब पण विचारतो. त्यावरती जानकी म्हणते, आता या साडीने, ऐश्वर्याच्या साडीने मी ऐश्वर्याला कशी गुंडाळते ते बघा. आता इकडे जानकी ऐश्वर्याचा वेश करणार आणि ऐश्वर्याला तिच्या ट्रॅपमध्ये अचूक अडकवणार.